कोगनोळीत फॉगिंग मशीन द्वारे फवारणी. जुलै महिन्यात अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. ग्रामपंचायत कर्मचाऱ्याकडून गटारीसह परिसराची स्वच्छता करून घेणे काम सुरू आहे. निपाणी तालुक्यात काही ठिकाणी डेंग्यूचे प्रमाण वाढत असल्याची दिसत आहे. डासांचा प्रादुर्भाव वाढल्याने त्याचा आरोग्यावर परिणाम होत आहे. त्यामुळे गावात 2 दिवसापासून ही फवारणी मोहीम सुरू झाली आहे. ग्रामपंचायत तर्फे नागरिकांना पाणी उकळून पिण्याचे आवाहन करण्यात आले आहे. गेल्या आठवड्यात ग्रामपंचायत बैठकीत अध्यक्ष अक्काताई डूम, उपाध्यक्ष कल्पना आवटे, ग्रामपंचायत सदस्य सचिन खोत, राजगोंडा पाटील, तात्यासाहेब कागले, दिलीप पाटील, दादासाहेब माणगावे, महेश जाधव, सुनील कागले, राजश्री डांगरे, मंगल नाईक यांच्यासह अन्य ग्रामपंचायत सदस्यांनी पावसाळ्यातील खबरदारीबाबत सूचना केल्या होत्या. याची दखल घेत माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायतकडून गावातील गटारीच्या बाजूला जंतुनाशक पावडर व डासांना प्रतिबंधक फॉगिंग मशीनद्वारे फवारणी कामे केली आहेत. यामुळे नागरिकांतून समाधान व्यक्त होत आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहेत. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.